नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जय भीम. मी डॉक्टर दीपक नामदेव खिल्लारे. आज समाज कल्याण छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी समाज कल्याण आयुक्त यांना माझे जे सहकारी आहेत, आम्ही सर्वांनी संघटनेच्या वतीने एक निवेदन दिलं आहे. भारत सरकार शिष्यवृत्ती जो आहे, जी SC, ST, OBC या विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी जी पारंपरिक शिष्यवृत्ती मिळते, त्या पारंपरिक शिष्यवृत्तीची पूर्वीची पद्धत अशी होती की विद्यार्थ्यांचा जो काही लाभ आहे तो विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा होत असे आणि महाविद्यालयाची जी काही फीस आहे ती महाविद्यालयाच्या खात्यात जमा होत असे. परंतु अलीकडच्या काळात केंद्र शासनाने आणि या राज्य शासनाने यांनी मिळून एक निर्णय असा घेतला आहे की जे महाविद्यालयाची जी काही फीस आहे ती महाविद्यालयाची 60% फीस ही विद्यार्थ्याच्याच खात्यात त्यांनी जमा केले आणि विद्यार्थ्याच्या खात्यात ते पैसे जमा झाल्याच्या नंतर आता पारंपरिक BA BScचं जी फॅकल्टी आहे त्याची फीस ही एक हजारोच्या रूपात आहे. परंतु जर व्यावसायिक कोर्स जर आपण पाहिले तर व्यावसायिक कोर्सची जी फी आहे ती 50-50, 60-60, 70-70, 80-80 हजार रुपयाची फी आहे, लाखाच्या घरातली फी आहे. ही फी जेव्हा विद्यार्थ्याच्या खात्यावर जमा होत आहे ते विद्यार्थी घरी न सांगता ती फीस काढून त्यांचा काही खर्च असेल तर काही विद्यार्थी तो खर्च करत आहे किंवा पालकांच्या सुद्धा अज्ञानामुळे त्या पालकांकडूनही त्याच्यातून ते स्कॉलरशिपची जी महाविद्यालयाची जी रक्कम आहे ती खर्च होत आहे. परंतु महाविद्यालयाची ती फीस ही 7 दिवसाच्या आत त्या महाविद्यालयाला आणून जमा केली पाहिजे असा त्याचा नियम आहे. आणि पुढे चालून जेव्हा त्या लोकांकडून ती फीस भरली जात नाही तर अशा वेळेस त्या विद्यार्थ्यांना महाविद्यालय उभं करत नाही, परीक्षेला बसू देत नाही, TC देत नाही, त्यांचे कागदपत्र देत नाही. तर सरळ सरळ माझा एक आरोप आहे या भारत सरकारवरती की आपल्याला संविधानिकदृष्ट्या फुले शाहू आंबेडकरांनी सांगितलं होतं की SC, ST, OBCच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासासाठी तुम्हाला शैक्षणिक आणि त्यांच्या आर्थिक प्रगतीसाठी तुम्हाला एक खुली सूट देण्यात येत आहे की त्यांच्या उद्धारासाठी, त्यांच्या शैक्षणिक उन्नतीसाठी तुम्ही हवे तसे म्हणजे तुम्हाला जे काही जर निर्णय घ्यायचे असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला कोणी प्रतिबंध लावणार नाही. परंतु या अलीकडच्या या शासनाच्या माध्यमातून मला असं दृष्टीस येत आहे की हे लोक बदमाशी करत आहेत की काय, की या SC, ST, OBCच्या मुलांच्या खात्यावरती महाविद्यालयाची फीस टाकून या मुलांकडून ते पैसे खर्च झाल्याच्या नंतर ते मुलं शाळेमध्ये जात नाहीत, ते परीक्षा देत नाहीत.
आणि किंबहुना महाविद्यालयसुद्धा त्यांना उभं करत नाही, कारण त्यांनी ते डिफॉल्टर होतात, त्यांची फी भरत नाहीत. आणि अशा पद्धतीने आमच्या पिढ्या शिक्षणापासून वंचित व्हायला लागल्यात, बर्बाद व्हायला लागल्यात, बाहेर पडायला लागल्यात. तर ही जी बदमाशी आहे ही ताबडतोब थांबवली पाहिजे. आणि पूर्वीसारखी जसे महाविद्यालयाची फी महाविद्यालयाच्या खात्यात जात होती आणि विद्यार्थ्याचा जो लाभ आहे तो विद्यार्थ्याच्या खात्यात येत होता, त्या पद्धतीने हे केलं पाहिजे. याबद्दल आम्ही आता जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद यांच्याकडेही पत्र दिलेलं आहे केंद्रामध्ये पत्र पाठवण्यासाठी. या ठिकाणी सामाजिक न्याय भवन इथे सुद्धा आयुक्त साहेबांकडे पत्र दिलेलं आहे आणि पुढे पत्रव्यवहार करत आहोत. सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेब यांनाही आम्ही आता मेल करणार आहोत आणि या पद्धतीने आम्ही विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये ही जागृती करणार आहोत. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझी संपूर्ण बहुजन समाजाला, जे SC, ST, OBC प्रवर्गामध्ये मोडत आहेत, त्या विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना सुद्धा विनंती आहे की आपण शासन दरबारी या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून विनंती करावी की हे जे बदमाशीचं धोरण आहे हे तात्काळ बंद केलं पाहिजे, कारण याच्यामुळे आमच्या पिढ्या बर्बाद व्हायला लागल्यात. आणि तुम्ही जर शासनाला काही निर्णय घ्यायचा असेल तर त्यांनी सकारात्मक निर्णय घ्यावेत. असे कुठे डाव आखून आमच्या पिढ्या बर्बाद करण्याचे डाव त्यांनी अजिबात आखू नये. हे फुलेशाहू आंबेडकरी चळवळीतील लोक अजिबात खपवून घेणार नाही, तर आम्ही याच्या विरोधात आवाज उठवणार. धन्यवाद. जय भीम.